जालना बँक मॅनेजरला स्वाभिमानी संघटनेकडून मारहाण. शेतकरी व विधवा महिलांचे घरकुलाचे अनुदान, दुधाचे अनुदान, नागरिकांची अडवणूक होत असल्याच्या कारणास्तव नागरिक त्रस्त होऊन स्वाभिमानी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून बँकेच्या मॅनेजरला चोप देण्यात आला.
वापस किया तूने लोगों को? लोगों को क्यों वापस किया तूने?
मैंने वापस नहीं किया, आप शांत रहिए, मैं बात करता हूँ, मैं बात करता हूँ।
तूने वापस क्यों किया लोगों को?
वापस दिया, चार पांच बार वापस दिया आदमी वापस किया है.
हाँ? हरामखोर साले, मस्ती करेंगे ज्यादा यहाँ पे आके.
मैं मैं किसी का होल्ड नहीं कर रहा हूँ.
तू लोगों को तू लोगों को क्यों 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 गल- ये किसानों को क्यों त्रास दे रहे हो?
पैसे नहीं दे निकाल के.
नहीं, मैं पेमेंट कर रहा हूँ, मैं पेमेंट कर रहा हूँ सर, पेमेंट कर रहा हूँ, पेमेंट
शेतकऱ्यांना त्रास काय देतो तू? क्यों नहीं किया तूने? ये
नहीं किया,
कर रहा हूँ.
आदमी का पेमेंट क्यों नहीं किया तूने?
नहीं किया.
किस चीज का पैसा जो
अरे अंदर आए के बोलता बाहर निकल.
दूध का अनुदान, वयोवृद्ध याचा याचे पैसे का दिले नाही तू?
मला बाहेर काढून गेलं, बाहेर काढून दिलं.
सर किसी का भी पैसा हमने रोका नहीं है.
क्यों? कौन बोल रहा है रोका नहीं है?
नहीं रोका है पेमेंट,
रोका हमने नहीं रोका कुछ.
क्यों रोका? क्यों रोका? कौन बोल रहा था?
मैं आपको दिखा सकता हूँ, मेरे सिस्टम में सब है.
क्यों तूने क्यों क्या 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 हाँ?
ये क्या है? ये क्या है? ये सर ये
क्या रोके भाई, क्या रोके भाई?
हमको मस्ती कर रहा क्या?
ये देखिए, हाथ पैर मत चलाइए सर प्लीज.
हात पैर नाही साले. महाराष्ट्रामध्ये यायचं, तू बोलायचं असं नीट बोल. शेतकऱ्यांना जर त्रास दिला तर तुला सोडणार नाही, लक्षात ठेव तू.
मैं पेमेंट सर करवा रहा हूँ, सबका पेमेंट हो रहा है, किसी का भी पेमेंट नहीं है.
जर तू अडवणूक केली, हे बघ, तू अजून पण नीट बोल. जर तू अडवणूक केली तुला फटके देईन मी झाला का? शेतकऱ्याच्या विधवा महिलांना यांनी पैसे अडवले, त्याच्यानंतर वयोवृद्धाच्या पगाराला होल्ड लावले, दुधाचं अनुदान अडवलं, घरकुलाचं अनुदान अडवलं या हरामखोरांनी.
आणि लोकांकडून पैसे घेऊन काम करू राहिले.
लोकांना लोकांना पैसे मागता, वेठीस धरता, लोकांकडून लिहून घेतोय कर्ज. जी आर दाखवा मला, जी आर पहिले, जी आर दाखवा मला तुम्ही.
क्या क्या प्रॉब्लम? सर कोई प्रॉब्लम नहीं है, हम लोग ये सर रुक जाइए, आप आप तो मेरी बात तो सुन लेंगे.
कोई प्रॉब्लम नहीं तो क्या यू किसान क्यों आए यहाँ पे?
हाँ, मेरी बात सुनेंगे नहीं सुनेंगे?
कुछ सुनना नहीं है मुझे तुम्हारी बात.
तुम्ही आले हे गुरा ढार, हे तर हे गुरा ढारासारखे लोक इथं कोंबले तिथे, यांना काही
हे लोक सगळे
सगळ्याला काढून देतो ते बाहेर, बाहेर काढून देतो ते.
कमी आहे का नाही इथं काही?
लोकांना बाहेर काढता काढता का ते कुठे ते आपले काढलं का नाही तुम्हाला बाहेर?
नाही, काढून देत आहे डायरेक्ट.
छोटस काम होतं, बाहेर काढून दिलं.
देत नाही म्हणजे कर्ज रिटर्न द्या, देत नाही म्हणजे पैसे.
मी आता सांगतो, मी तुमची तक्रार करणार आहे, सेडलकडे जाणार आहे इथून उठून. आणि तुम्ही लोकांना त्रास दिला, सगळे हजारो लोक तुमची नोकरी घालवतो मी. थांबा तुम्ही तुम्हाला सगळं. वरुड बुद्रुक शाखा बँक ऑफ महाराष्ट्राचे शाखा व्यवस्थापकाने गेले अनेक महिन्यापासून शेतकऱ्यांना पीक कर्जासाठी अडवणूक सुरू या ठिकाणी केली. त्याचबरोबर वयोवृद्धाचे पगार, निराधार, विधवा महिला, घरकुलाचं अनुदान आणि अं, दुधाचं अनुदान असे वेगवेगळ्या प्रकारचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे जमा झाले ते भरा, अगोदर पीक कर्ज भरा आणि केव्हा भरणार आहे असं लेखी स्वरूपात आम्हाला लिहून द्या, तरच मी तुमचे पैसे देतो, अशा प्रकारची अडवणूक शेतकऱ्याची या ठिकाणी शाखा व्यवस्थापक हे करत होते. त्यामुळे आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेने स्वाभिमानी स्टाईलने आम्ही या बँक व्यवस्थापकाला धडा शिकवलेला आहे. यापुढे जर शेतकऱ्याची अशा प्रकारची अडवणूक कुठल्या व्यवस्थापकानं केली तर त्याला सुद्धा स्वाभिमानी स्टाईलने उत्तर दिलं जाईल, त्याला चोप दिला जाईल, असा इशारा आमच्या या सगळ्या बँकेच्या कर्मचाऱ्यांना आहे.